तरी तुम्ही अजून
हॅलो शोभा, अरे कुठे आहेस तू? येळायला गेलास होय? बरं मग परवा आपल्याला शूटिंगला जायचंय वरती डोंगरावर. हो हो हो, ती कपडे वपडे घेऊन जायचं. लागली तर ह्याची एकदा 100 झाडं बघूया आपण खरंच लावली का नाही, नाही तर पत्रकार हे काय खोटं बोलतात, वरती वरती नुसतं सांगतात, तर तसं नाही झालं पाहिजे.
नक्कीच. 100%.
मधुमक्खी ज्या दिवशी संपतील त्या दिवशी जग संपेल. मुलाखत चालली ती मध्ये मध्ये मुलाखत चालली माझी, सारखा मध्ये मध्ये फोन करू नकोस आता. परवा सकाळी लवकर यायचंय. ठेवू का फोन? बाय.
कधी आई असं म्हटली की काय असं काय काम करतोस तू बाबा, व्हिडिओ मधून किंवा पिक्चर मधून विलनचं काम असं कधी वाटलं?
नाही, आईला वाटायचं मी देवाधर्माची कामं करावी. आईला मी माणसांना मारल्याचं किंवा मला मारल्याचं पिक्चरमध्ये असलं तरी तिला ते बरं वाटायचं. व्हीलन बायकांनाच एवढा पसंत पडावा असं ते.
साखरवाडी गावासाठी असं काय?
वेळेकामठी गाव आहे माझं. साखरवाडीला मी शाळेला होतो आणि मावशीला तिकडे शाळेला होतो.
हा.
माझं गाव वेळेकामठी, सातारा जिल्ह्यात. कारण भ्रष्टाचारी चुकीचं वागणाऱ्या लोकांच्या बद्दल झुंजत बसला आयुष्य फुकट जायचं. ज्याला त्याला जसं जसं वागायचा अधिकार आहे, आपण दुसऱ्याच्या भानगडीत कशाला पडा.